नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आर्मर्ड व्हेकल निगम लिमिटेड अ गव्हर्मेंट ऑफ इंडिया एंटरप्रायजेस मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स यांच्या अंतर्गत इथे जागा निघालेल्या आहेत तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा मशीन टूल प्रोडोडॉय फॅक्टरी युनिट ऑफ अ आर्मर व्हेकल निगम लिमिटेड अ गव्हर्मेंट ऑफ इंडिया एंटरप्राइजेस मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स यांच्या अंतर्गत ॲडव्हर्टाइजमेंट इथे प्रसिद्ध झालेली आहे चीफ जनरल मॅनेजर मशीन टूल प्रोडोडॉय फॅक्टरी अंबरनाथ अ युनिट ऑफ अ ए व्ही एन एल गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एंटरप्राइज इनव्हाइट्स ॲप्लिकेशन फॉर एंगेजमेंट अँड अप्रेंटीज इन अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन कंटेन इन द अप्रेंटीस ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वन फॉर एंगेजमेंट ऑफ फिफ्टी नाईंथ बॅच ऑफ ट्रेड ॲप्रेंटीज फ्रॉम नॉन आय टी आय अँड एक्स आय टी आय कॅन्डिडेट्स इन डिफरंट ट्रेड ॲज पर डिटेल्स गिवन बिलो सो मुख्यमंत्री माझा लडका भाऊ या योजनेअंतर्गत ॲप्रेंटच्या जागा इथे निघणार होत्या त्याचाच पार्ट हा ॲडसुद्धा आहे तर इथे बघूया टोटल किती वॅकन्सीज आहेत तर नॉन आय टी आय या पदासाठी सत्तेचाळीस वॅकन्सी येथे आहेत फिटर टर्नर मशिनिस्ट अँड एम एम टी एम त्याचबरोबर एक्स आय टी आय या पदासाठी त्रेचाळीस वॅकन्सी इथे आहेत टोटल नव्वद वॅकन्सी इथे आहेत फिटर टर्नर मशिनिस्ट इलेक्ट्रिशियन अँड वेल्डर यांच्या कन्सिडर करून टोटल नव्वद वॅकन्सीची ही ॲड आहे एज लिमिट जे दिलेलं आहे ते पंधरा ते चोवीस वर्षाच्या आत ज्यांचं एज आहे ते कॅन्डिडेट्स इथे या पदासाठी ॲप्लिकेबल आहेत एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन आहे ओबीसी नॉन क्रिमिलर तीन वर्ष आहे फिजिकल हँडिकॅप असतील तर दहा वर्षपर्यंतचं एज रिलॅक्सेशन त्यांना इथे देण्यात येणार आहे सो इसेन्शियल क्वालिफिकेशन फॉर नॉन आय टी आय कॅटेगरीसाठी शूड हॅव पास माध्यमिक क्लास टेन्थ इक्वी व्हॅलेंट कॅन्डिडेट पन्नास टक्के मार्क्स त्यांना पाहिजेत दहावीमध्ये सो so, टेन्थचे कॅन्डिडेट ॲप्लिकेबल आहेत नॉन आय टी आय कॅटेगरीसाठी अँड फॉर आय टी आय कॅटेगरीसाठी एन सी बी टी किंवा एस सी वी टीकडनं आय टी आय त्यांचा कंप्लीट झालेला असणं गरजेचं आहे पन्नास टक्के गुण त्यांना या प्रोसेसमध्ये असणं गरजेचं आहे सो अप्लाय करणार अप्लाय कशा पद्धतीने करता येणार आहे तर कैंडिडेट मस्ट सबमिट द ॲप्लिकेशन फॉर्म मेन्शन इन एने जर वनमध्ये मेन्शन केल्याप्रमाणे ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला सबमिट करायचं आहे कॅन्डिडेट मस्ट फिल दर पर्सनल डिटेल्स स्केल केअरफुली कॅन्डिडेट शूड इन्श्युअर दॅट देअर नेम फादर्स नेम डेट ऑफ बर्थ मार्क्स ऑफ शाल एक्झॅक्टली मॅच विथ द व्हॉट इज रेकॉर्ड इन मॅट्रिक्युलेशन तुमच्या सर्टिफिकेटवर जे डिटेल्स आहे त्या पद्धतीने तुम्हाला भरायचं आहे कॅन्डिडेट्स आर ॲडवड टू इंडिकेट ॲक्टिव्ह मोबाईल नंबर अँड ईमेल आय डी तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म भरताना टाकायचा आहे ज्यावर फर्दर कम्युनिकेशन तुम्हाला करण्यात येईल ट्वेल् डिजिट आधार नंबर आधार कार्ड नंबर द कॅन्डिडेट्स नॉट हॅविंग आधार नंबर बट हू हॅव एनरोल फॉर आधार कॅन रीड द फोर्टीन डिजिट एनरोलमेंट नंबर तेही तुम्हाला टाकायचं आहे कॉपी ऑफ अ फॉलोइंग ओरिजिनल डॉक्युमेंट ड्युली अटेस्टेड बाय गॅझेटेड ऑफिसर शुड बी अटॅच विथ द ॲप्लिकेशन फॉर्म सो आयडेंटिटी कार्ड इन द अबसेस ऑफ अ आधार एस एस सी मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेट ऑफ अ प्रूफ ऑफ डेट ऑफ बर्थ कन्सोलिडेट मार्क्सशीट त्यानंतर नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट अँड फिजिकल हँडिकॅपमधनं भरत असाल तर त्याचा सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागणार आहे मोड ऑफ सिलेक्शन या प्रोसेसमध्ये असेल सिलेक्शन विल बी डन ऑन बेसिस ऑफ अ मेरिट लिस्ट द मेरिट लिस्ट विल बी प्रिपेर्ड सेपरेटली फॉर नॉन आय टी आय अँड एक्स आय टी आय कॅटेगरी द मेरिट लिस्ट फॉर नॉन आय टी आय कॅटेगरी विल बी प्रिपेर्ड ऑन द बेसिस ऑफ ओवरऑल पर्सेंटेज ऑफ अ मास इन माध्यमिक ऑर मॅट्रिक्युलेशन सो so, नॉन आय टी आयच्या दहावीचा मार्क्सवर लिस्ट प्रिपेअर केली जाईल आणि आय टी आयचा आय टी आयच्या मार्क्सवर लिस्ट ही प्रिपेअर केली जाणार आहे सो so, ड्युरेशन जे असेल तर ड्युरेशन ऑफ अ ट्रेनिंग फॉर नॉन आय टी आय या कॅन्डिडेटसाठी दोन वर्षाचं ट्रेनिंग असेल आणि एक्स आय टी आय कॅन्डिडेटसाठी एका वर्षाचं ट्रेनिंग इथे असणार so, आहे सो फस्ट इयर ऑफ ट्रेनिंग सो जे टेन्थ पास आहेत त्यांना तीन हजार पहिल्या वर्षी दिलं जाईल दुसऱ्या वर्षी सहा हजार पर मंथ त्यांना इथे नऊ महिन्यासाठी दिलं जाणार आहे आणि एक्स आय टी आय जे स्टुडंट असतील त्यांना सहा हजार सहाशे पर मंथ इथे दिलं जाणार आहे पहिल्या वर्षाला सॉरी पहिल्या वर्षाला तीन हजार पर मंथ फॉर फर्स्ट थ्री मंथ सो पहिल्या तीन महिन्यासाठी तीन हजार रुपये दिले जातील त्यानंतर रिमेनिंग न नऊ महिन्यासाठी सहा हजार रुपये दिले जातील आणि सेकंड इयर ऑफ ट्रेनिंगला सहा हजार सहाशे रुपये नॉन आय टी आय या कँडिडेट्सला इथे दिले जाणार आहेत एक्स आय टी आय कॅन्डिडेट्ससाठी आठ हजार पन्नास रुपये स्टायपेन इथे दिली जाणार आहे सो so, स्टँडर्ड ऑफ ऑफ फिजिकल्स फिटनेसचं सर्टिफिकेट तुम्हाला लागेल मेज मेडिकल एग्जामिनेशन तुमची होईल आणि बाकी डिटेल्स तुम्ही या पी डी एफमध्ये इथे रीड करू शकतात so, सो नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद हिंद